कंपनीचे लोक. आणि म्हणजे आम्हाला पण आमच्यात इंटरनल काही चर्चा करू दिली नाही की पुढं काय करायचं, कसं करायचं. आणि सतत एकच गोष्ट की माघारी घ्या, माघारी घ्या, आणि तुम्ही माघार घेतली, बाहेरचं सगळं प्रकरण मिटवलं की तुझ्या मिस्टरांना आम्ही कंपनीमध्ये घेऊ. म्हणजे कंपनीने असं सांगितलंय की बाहेरचं मिटवा आणि आतमध्ये या, कारण पाच हजार कामगारांचा वेतन करारीचा कराराचा इश्यू आहे. आणि ह्या सगळ्यामुळंच आम्ही पण म्हटलं की ठीक आहे, नको काही आपण पण वाढवायला आणि कोणाशी वैर घ्यायला, म्हणून आम्ही जबाबावर सह्या दिल्या. पण ह्या सगळ्यात आम्हाला त्याच दिवशी सकाळी अकरा वाजता अण्णा बनसोडेंच्या ऑफिसवर नेलं. त्या दिवशी आम्हाला एकदम स्पेशल ट्रीटमेंट, या बसा, सगळं सगळं व्यवस्थित बोलले, केलं. आणि जसं आम्ही माघार घेतली त्या दिवसापासून अण्णांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट बंद केला, आमदार अण्णा बनसोडे.
हे आता मला एक विचारायचं होतं की ह्या सगळ्यांची पार्श्वभूमी काय होती, कशामुळे तुम्हाला हे सगळं केलं? म्हणजे तुम्हाला कमी करण्यासाठी म्हणून कचरा टाकला की त्याच्या आधी काही कारण होती ते तर सांगाल तुम्ही?
ते वीस वर्ष झालं कामाला तिथं, दीड वर्ष झालं युनियनमध्ये निवडून आले.
हा,
आणि पहिल्यापासून प्रश्न विचारणं, कामगारांच्या हिताचं बोलणं, ह्या सगळ्यामुळं मग कसं आहे, निवडून आल्यानंतर तिथं भ्रष्टाचार वगैरे पैसे हे ह्यांना नको होतं. जे पण काय करायचंय ते कामगारांच्या हिताचं करा, जे पण पैसे मिळणार आहेत ते सगळ्यांना वाटून द्या, म्हणजे कामगारांना, ना की युनियनमध्ये. ह्यासाठी ह्यांना पहिल्यापासून विरोध होता.
अच्छा.
आणि ते सगळे धमक्या पण द्यायच्या आधी की तू बाहेर भेट, तुला दाखवतो, मग तुला सांगतो, असं
मग तुम्हाला जातीवाचक शिव्या दिल्या तर ॲट्रॉसिटी तर क- करायलाच हवी होती ना त्याच्यावर?
ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झाले.
हा, झालेले आहेत.
झाले.
हा, झालेला आहे. ही एफ I आरची कॉपी आहे.
ही सगळी लोक कुठे आहेत आता?
आता हीच हीच म्हणजे मला तर त्यांनी सस्पेंड केले, बाकीच्यांबद्दल मला माहित नाही.
ते बाहेरच आहेत,
ते आतमध्ये काम करतात त्या लोकांना
पण ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ती लोक
ती मोकट आहेत.
अजून अटक केलेली नाहीये. ते लोक असेच फिरतायत आणि पोलिसांना विचारलं ते म्हणतात की आमचा तपास सुरू आहे.
ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत तर लगेच करतात ना.
मग त्यांनी केलेलंच नाहीये. उलट आठ दिवस झाल्यानंतर परत त्यांनी आम्हालाच माघार घ्या माघार घ्या याच्यासाठी तगादा लावला होता. आणि मी तिथं व्यवस्थितरित्या अभ्यासपूर्वक कामगारांच्या आणि संस्थेच्या हिताची मांडणी करत असतो. म्हणजे मुळात मी एक सांस्कृतिक चळवळीतला माणूस, तर मी आर्टिस्ट आहे. त्यांनी माझ्या नावाची खूप बदनामी केली. पण हे सगळं करत असताना मी एक उत्तम म्हणजे मी सिनेमात पण काम करतो, मी एक ॲक्टर आणि डिरेक्टर म्हणून काम करतोय. एक ऑगस्टला माझा एक सिनेमा रिलीज झाला, अवकारिका नावाचा एक सिनेमा आहे जो सफाई कामगारांवरती काम करतो. मी त्यात सुरुवात माझ्यापासून होते सफाई कामगारांचं, मी त्यात काम केलेलं आहे. त्याच्यानंतर एकोणीस सप्टेंबरला माझा एक सिनेमा रिलीज होतो दुसरा, ज्याच्यात मी छोटी भूमिका केली आणि एक असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम केलेलं आहे. कुर्ला टू वेंगुर्ला नावाचा सिनेमा आहे. म्हणजे थोडक्यात विषय सांगतो की गावाकडच्या मुली आहेत आणि त्यांना शहरातला नवरा हवा आहे, त्यामुळे गावाकडच्या मुलांची लग्न जमत नाही असा तो विषय आहे. पण ते जितकं माझं नाव बदनाम करत होते तेवढंच बाहेर माझं नाव व्यवस्थितरित्या हे होत होतं. मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये राजकारणामध्ये कुठंच नव्हतो. मागच्या वर्षी युनियनचे इलेक्शन गेली साडेचार वर्ष झाले लागत नव्हते.
आणि माझ्यावर काही गोष्टींमध्ये कोविडमध्ये त्यांनी अन्याय केला होता, माझ्या सुट्ट्या दाबल्या होत्या. तर मी त्याच्यासाठी त्यांना सतत वारंवार विचारणा करत होतो. तर विचारणा करत करत असताना माझ्या असं लक्षात आलं की यांनी इलेक्शन पण लावलेलं आहे आणि मी त्या लढ्यामध्ये सक्रिय झालो. सक्रिय झाल्यानंतर कोर्ट कचेरी झाली, कोर्टात केस दाखल करण्यात आली युनियनवरती आणि त्याच्यामध्ये आम्ही तीस लोक होतो. तर आम्ही लोकवर्गणीतनं ती केस दाखल केली. तेव्हा तिथं सन्माननीय आमदार महेशदादा लांडगेंचे बंधू भैयासाहेब लांडगे, सचिन उर्फ भैयासाहेब लांडगे अध्यक्ष होते आणि मग त्यांच्या विरोधात ती केस दाखल झाली होती. आणि मग त्यांनी एकोणतीस लोकांना खूप प्रेशराईज केलं, मलाही प्रेशराईज केलं, पण मी हायकोर्टामध्ये जाऊन एक कॅवेट टाकून आलो होतो. त्यामुळे यांना कळलं की आता पुढे ही लोक फाईट करतील, त्यामुळे मग इलेक्शन लवकर लागले आणि कामगार म्हणाले की तुझ्यासारखं नेतृत्व आम्हाला पाहिजे. मग कामगारांनी मला निवडून आणलं आणि मी निवडून आलो तिथं. निवडून आल्यानंतर मी असा कामगार आहे की मी डिसिप्लिनमध्ये राहतो, कामाचे कपडे घालतो, सेफ्टी शूज घालतो, मी सायकलवरच कामाला येतो जातो आणि मी कंपनीमध्ये कामही करतो. मी असं फिरत नाही इकडं तिकडं, मी कामाची मागणी पण करत असतो सतत त्यांना आणि ज्या ज्या गोष्टी संस्थेच्या हिताच्या आहेत मी तीच वारंवार मागणी करत असतो. तर त्यांना ते सतत खटकत होतं की या माणसाने हे नाही करायला पाहिजे.
सो हे अ, घटक कुणाला मॅनेजमेंटला म्हणताय तुम्ही?
युनियन
युनियनला, युनियनच्या पदाधिकारी, पण मग कंपनीच्या मॅनेजमेंटला माहिती नाही हे सगळं एवढं सगळं झालेलं?
युनियनचे युनियनचे पदाधिकारी. हो, मुळात जे घडलं ना, आमचा एक हॉल आहे, त्या हॉलच्या शेजारी एच आरचं ऑफिस आहे आणि त्याच्या इथे एक फक्त प्लाउड आहे आणि तो जो सगळा आवाज होता मारामारीचा, त्यांनी जे काय मला मारलं, घाणेरड्या शिव्या घातल्या, सीसीटीव्ही तिथं कुठंच नाही त्या प्रेमायसेसमध्ये.
हा, तिथे तर सीसीटीव्ही पण असायलाच हवे.
त्यांनी मुद्दाम अशा ठिकाणीच नेऊन मारलंय, त्याच त्याच ठिकाणी मीटिंग घेतली की जिथं सीसीटीव्ही वगैरे म्हणजे कसलेच एव्हिडन्स राहणार नाहीत.
पण मग आता मॅनेजमेंटला माहिती आहे की नाही? कारण टाटाचं चांगलं नाव आहे.
त्यांना माहिती आहे, त्यांना मी मेल पण केली होती की झालेला घडलेला प्रकार असा असा आहे. त्याच्यानंतर त्यांनी मी हॉस्पिटलमधून आलो, माझ्या पाठीमागे सतत त्यांनी हे लावलं की तू माघार घे. जसं मी तुम्हाला आता उल्लेख केला की ते मॅडम याच्या हेड होत्या, त्यांच्यापाशी मी तीन चार मेल पण त्यांना पाठवली.
हो, तुम्ही हे एच आरचा विषय बोलताय भाऊ तुम्ही. मला एक सांगा, मॅनेजमेंट असतं की नाही कंपनीचं?
हे संगनमताने झालंय असा माझा आरोप आहे, व्यवस्थापन आणि युनियन. कारण साधारणतः मला वाटतं की एक फुटाच्या अंतरावरच ऑफिस आहे, तिथून कोणीही बाहेर आलं नाही.
तसं नाही, एक फुटाच्या अंतरावरती नाही. तसं तिथला मॅनेजर असेल, त्यांना हे सगळं माहिती आहे.
हा हा
असं काही प्रकार झालाय खाली युनियनमध्ये? हा प्रकार झालाय की माहिती आहे त्यांना?
हो, त्यांना माहिती आहे. मी त्यांना रितसर मेल केली,
तुम्हाला तुम्हाला आता जे काढून टाकण्यात आले त्याचं काही लेटर दिलं त्यांनी?
त्यांनी मला निलंबनाचं लेटर दिलंय आणि त्याच्यामध्ये असे आरोप टाकलेत की मी काही युनियन प्रतिनिधींना जबर मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली, शिवीगाळ केली, खोटे आरोप टाकले.
खोटे आरोप टाकले.
आणि मी जेव्हा मला ते आले लेटर आल्यानंतर मला अठ्ठेचाळीस तासामध्ये उत्तर द्यायचं होतं, तर हे सगळी परत पदाधिकारी, हे सगळे आरोपी सगळे जमले आणि म्हणले की आपल्याला लवकरात लवकर आत जायचं आणि आपण सर्वजण मिळून एकच उत्तर आलं पाहिजे. मी म्हणलं आता एवढी सगळी तुम्ही मला माघार घ्यायला लावली, हे मारलं, हे सगळं केलं, तर ठीक आहे, आता मी याच्यासाठी ठीक आहे, मी रेडी. पण आतमध्ये गेल्यानंतर मी त्यांना मी विचारणा केली की मला लेटर का आलं? तर त्यांनी असं उत्तर दिलं की कंपनीचा रूल आहे की दोन लोकांची भांडणं झाली तर ते दोघांना लेटर इश्यू करतात. मी म्हणलं हे साफ चुकीचं. मी वीस वर्ष झालं काम करतोय. माझ्या इथे एका का परमनंट कामगाराची टेम्पररीची भांडणं झाली होती. त्या दरम्यान परमनंट कामगाराला घरी बसवलं, टेम्पररी कामगार काम करत होता. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय की लेटर त्यांनी इश्यू केलं.
कुणाच्या संदर्भात आहे, कुणाच्या विरोधात आहे? मॅनेजमेंटच्या विरोधात की युनियनचे तुमचे पदाधिकारी त्यांच्या विरोधात? काय मागण्या आहेत तुमच्या ते सांगा.
माझी मागणी अशी की माझी कुठलीही चूक नाही, मला तत्काळ कामावर रुजू करून घ्या घेण्यात यावं. आणि दुसरी गोष्ट की जी केस दाखल केलेली आहे, ज्या पद्धतीने दबाव आणला होता, त्याच्यामध्ये आमदार असू द्या, त्याच्यामध्ये युनियनचे सर्व पदाधिकारी आहेत, ते सगळे सामील आहेत त्याच्यामध्ये. तर ज्या लोकांनी चुकीचं काम करून मला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. त्यांना वाटलं की ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार एका जबाबावर खोटी सही घेतली म्हणजे ते प्रकरण मिटतं असं त्यांना वाटलं होतं, म्हणून त्यांनी मला निलंबित केलं. पण ते प्रकरण तसं नाही आहे. माझं या बाबतीमध्ये ॲट्रॉसिटीच्या बाबतीत मलाही तेवढा अनुभव नव्हता आणि मी कधी भविष्यात विचार नव्हता केला की हा अन्याय येणे कने कदाचित माझ्यावर कधीतरी होईल म्हणून. पण तो आल्यानंतर एक एक गोष्टी मला पुढं पुढं त्याचं आकलन होत गेलं.
मी आलो होतो का त्याला घरी आलो होतं का तुमच्या विचारायला बोलवायला? तर असं काही झालं नाही. तो स्वतः आला आणि त्यांनी जबाबावर सह्या दिल्या. तर मी त्यांना म्हटलं की साहेब, माझा नवरा यायच्या आधीच सगळा जबाब तयार होता, त्यांनी फक्त येऊन सह्या केल्या आणि सह्या करताना आमच्या घरातलं कुणीच नव्हतं, ते होते माझे दीर होते आणि ह्या त्यांच्या मावशी आहेत, एवढेच लोक होते आणि मामा, मी नव्हते तिथं. तर म्हटलं तिथं काय झालं हे मला माहीत नाही, पण माझ्या दिराने एक व्हिडिओ बनवलाय तर त्यात दिसतंय की सगळे तुम्ही बसलेत आणि त्यांनी वाचलं वगैरे तर ठीक आहे, पण ऑलरेडी सगळा जबाब रे जरी मारलं तर आम्ही काय करायचं? छोटी लहान मुलं आहेत मला दोन, आम्ही कसं जगायचं? त्यांच्यावर सगळं अवलंबून आमचं कुटुंब. ते एकटेच कमावतात घरात, मी घरी येत असते. या माझ्या सासूबाई आहेत.
याला जेव्हा मारलं ना तेव्हा तिथं कुणीच नाही आलं. स्वतः शुद्धीवर आल्यानंतर ॲम्ब्युलन्स बोलवली, घरी आला आणि तिथं दवाखान्यात म्हणजे घरी तुला सोडतो. मग तो दवाखान्याची ॲम्ब्युलन्स बोलवून त्याला नेलं तिकडं इंद्रायणी नगरला. आणि बाटली अशी चिमली, तिथं झोपडीत मारलं माझ्या लेकराला आणि बाहेर मारलं तर काय करताना सांगा.
ज्या बॉटलने
बाहेर त्यांची भीती आहे, आम्हाला झोप सुद्धा येत नव्हती. रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत यायची नाही. सकाळी सात नाही वाजले तो घरी यायची, लगेच ब्लॅकमेल करायची. एवढ्या घाणघाण शिव्या दिल्या त्यांनी, मार खाल्ला पण तोंडात शब्द सुद्धा बोललं नाही लेकरू. एक पोरगी आहे दीड वर्षाची, एक पोरगा आहे पाच सहा वर्षाचं. यांनी कसं जगायचं? माझ्या नवऱ्याला पॅरालिसिसचा अटॅक आलेला आहे.
काय चूक नसताना ह्यांनी याला एवढं मारलं. तिची बाटली अशी चिमली या सारखी चक्करीत होती याला.
आणि पुढे जाऊन असं होणार आहे की हे सगळे विनोदच्या विरोधात ह्यांचं म्हणजे असं प्लॅनिंग आहे बाकीच्या सगळ्या युनियन प्रतिनिधींचं की असं काही झालं नव्हतं, असा काही प्रकारच इथं घडला नाही.
आणि
ती स्टीलची बॉटल वगैरे सगळं म्हणजे ज्या डस्टबिनने मारलं ती डस्टबिन तिथून गायब केली. पोलिसांना मला वाटतं स्टीलची बॉटल मिळाली, ती आता त्यांच्या ताब्यात आहे, पण ती पण असेल की नाही ह्याची शाश्वती आम्हाला नाही. आणि ह्या पण गोष्टीची गॅरंटी नाही की Bhosari M I D C.
कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये होतं?
आणि मग काय झालं, मग नंतर पोलीस आले तर तक्रार लिहून घेणं, ह्याला चक्कर यायला लागली, उलट्या व्हायला लागल्या. आणि नुसते ह्याला म्हणायची माघार घे माघार घे. सारखे युनियनची लोक यायची घरी. तिथे हॉस्पिटलमध्ये सुद्धा ह्याला ब- आराम करू दिला नाही. म्हणून रविवारी आम्ही डिस्चार्ज घेऊन घरी आलो. तरी पण ह्याला सारखी ब्लॅकमेल करायची आम्हाला की माघार घे माघार घे. आणि एकट्यालाच का- ती, अं, कामाला जॉईंटमध्ये गेल्यावर एकट्याला ब्लॅकमेल करून सही घ्यायला लावली त्यांना. कुणीच संग नव्हतं.
पोलिसांचं संगनमत नसतं तर त्या आरोपींनी एवढं धाडसच केलं नसतं. हे सगळे ऍक्टिव्ह आहेत, त्यांचे व्हॉट्सअप नंबर चालू आहेत, सगळीकडे छानपैकी फिरतायत, सगळीकडे मजा मारतायत. आणि जो फिर्यादी आहे त्याला इकडनं तिकडनं त्रास देऊन कसं त्याचा आणखीन अजून आर्थिक नुकसान होईल, त्याचं मानसिक नुकसान होईल, कंपनीचं नोकरीचं नुकसान होईल, याच इराद्याने ही लोक इथं काम करताना दिसत आहेत.
तुमच्याकडे जाणून बुजून तुमच्यावरती हे सगळं करण्यात आलं आहे.
हो.
हो, मला काही आतमधल्या माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की बाबा तीन चार दिवस झाले यांचं प्लॅनिंग चाललेलं आहे की तुला ते मारणार आहेत म्हणून. पण मी असा विचार केला की एवढी मोठी संस्था इथं कशाला कोण काय मारेल. मी त्यांना आपल्या गमतीने म्हणलं की हे आपण लहानपणी करायचो शाळेमध्ये, तू ये बाहेर मग मी तुला मी दाखवतो. म्हणजे मी त्याला एवढं गांभीर्याने घेतलंच नव्हतं. पण जसं नंतर त्यांनी चार पाच दिवस कसला संवाद नाही काय नाही, डायरेक्ट येऊन जे काही आई बहीण काढून घाणेरड्या शिव्या देऊन मारहाण करायला सुरुवात केली, अंगावर कचरा फेकायला सुरुवात केली. आणि जे मारेकरी होते त्यांनी नंतर बाहेर जाऊन जल्लोष पण साजरा केला, तिथं जाऊन कोपऱ्यामध्ये नाचले, बरंच त्यांनी प्रकार उद्योग केले. पण मला माहिती नव्हतं की हे सगळं काय घडतं एकंदरीत. आणि माझ्या डोक्याला मार लागल्यामुळं मला म्हणजे मी त्या मानसिक स्थितीमध्येच नव्हतो की हे सगळं काय चालेल, काय समजून घ्यावं. मला म्हणजे लिटरली समोर जो माणूस दिसायचा त्याला असं थ्री डी ॲनिमेशन सारखं मला दिसत होतं त्या. आणि जो माणूस मला बोलायचा त्याचा आवाज पण मला स्पष्टपणे येत नव्हता. म्हणजे असं गाडीच्या इंडिकेटर सारखं किल किल आवाज येत होता. म्हणजे ती पाण्याची स्टीलची बाटली एवढ्या जोरात मला मारली होती ती की मी काही वेळ तर मला खूप वेळ गेला मला सगळं परत पूर्ववत होण्यासाठी. आणि आता म्हणतायत की आम्ही असं काही केलंच नाही. म्हणजे ही जी सगळी लोकं आहेत ती सगळी एकत्र झालेली आहेत. पोलीस यंत्रणा चांगली आहे, पण त्यातले काही जे वाईट अधिकारी आहेत हे त्यांच्या त्यांच्याशी संगनमत करून हे सगळा प्रकार करत आहेत. पण माझी त्यांना विनंती आहे की जी लोक या चुकीच्या ह्याच्यामध्ये त्यांची साथ देतील, कदाचित उद्या त्यांच्यावरही गुन्हे दाखल होतील. कारण हा देश संविधानाने चालतो, इथे कायद्याचं राज्य आहे आणि माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे.
तुमच्यावर हल्ला.